आजचा विषय असा आहे की काही काही लोक विनाकारण वाईट कमेंट करत राहते आहे ना ग, ट्रोल करते ना.
हम्म.
चांगला व्हिडिओ टाका, कसा बी टाकला तरी त्यांचं तेच अं, वाईट कमेंटच राहते. तर वाईट कमेंट करणाऱ्यांना हे सांगणं आहे, तुम्ही अ, अ, खूप चांगलं काम करता. त्याचं कारण असं आहे की व्हिडिओ व्हायरल होतो व्हिडिओवर एंगेजमेंट आल्यानंतर. एंगेजमेंट म्हणजे लाईक, कमेंट, शेअर आल्यानंतर तुम्ही कमेंट करता, मग ती चांगली करा, वाईट करा, त्याच्यामुळं व्हिडिओ व्हायरल होण्यास मदत होते. ठीक आहे. आता व्हिडिओ व्हायरल झाला तर काय होतं, जे क्रिएटर लोक आहे त्यांना जास्त पैसे मिळते. मग तुम्हाला वाटत असेल की तुम्ही डिमोटिवेट करता.
सोनूचे बाप्पा नाही, त्याला डिमोटिव्ह नाही वाटत.
मग
त्यांना वाटतं यांना जास्त पैसे मिळा म्हणून ते आपल्याला तशा कमेंट करते आणि आपला व्हिडिओ व्हायरल करते, हाय की नाही?
हा, हे ध्यानात ठेवा तुम्ही.
असं वाटतं त्यांना.
फेसबुकला, आता यूट्यूबला तर वेगळं आहे थोडी सिस्टीम, पण फेसबुकला जर कमेंट जास्त आल्या तरच जास्त पैसे बनते व्हिडिओचे, रीलचे. तर तुम्ही वाईट कमेंट करून काही धाडाचं कंटेंट नाही बनवता, असे क्रिएटर तुम्ही मोठे केले.
हा,
तुम्ही पाहिलं असन काही काही चांगले व्हिडिओ राहत नाही तरी बी व्हायरल होते. तर त्याचं कारण असं राहतं की त्याच्यावर कमेंट येत्या जास्तीत जास्त, बरोबर आहे?
तर तुम्ही पण कमेंट करायचा वाईट, अजून दुसऱ्यांना बी सांगायचं वाईट कमेंट करायच्या आणि आमचा व्हिडिओ व्हायरल करायचा.
हा, तर तुमच्यामुळं कसे बी दोन पैसे आमच्या घरात येतील.
येईल.